नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana YouTube चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट, बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील आजचा दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. बार्शी पाच हजार सहाशे, माजलगाव पाच हजार चारशे, भोकर पाच हजार पाचशे, हिंगोली पाच हजार पाचशे पन्नास, करमाळा पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, राहता पाच हजार चारशे तेरा, चिखली पाच हजार पाचशे अकरा, अमळनेर पाच हजार चारशे, मलकापूर पाच हजार पाचशे पासष्ट, रावेर पाच हजार दोनशे, साक्री पाच हजार तीनशे पन्नास, वडूज पाच हजार सातशे पन्नास, पातूर पाच हजार सहाशे चाळीस, उमरगा पाच हजार पाचशे, गंगापूर पाच हजार चारशे साठ, जालना आठ हजार पाचशे, तुळजापूर पाच हजार चारशे, भंडारा पाच हजार चारशे, पवनी पाच हजार सहाशे, बीड पाच हजार चारशे दहा, हिंगोली पाच हजार चारशे, जिंतूर पाच हजार पाचशे वीस, मुरुम पाच हजार पाचशे, उमरखेड पाच हजार सहाशे, सिंदखेड राजा पाच हजार सहाशे, जालना पाच हजार पाचशे पंचवीस, अकोला पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, अमरावती पाच हजार पाचशे पन्नास.